परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
जुनी पेन्शन योजना पूर्ववत सुरू करावी आणि इतर अठरा मागण्यांसाठी आज चौदा डिसेंबरपासून संप सुरू झाला. तर अहमदनगर जिल्हा प्राथमिक, खाजगी, जिल्हा परिषद माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि समन्वय समितीच्या वतीनं शहरातून मोटारसायकल रॅली काढली गेली. तर समन्वय समितीच्या शिष्टमंडळानं विविध ठिकाणी भेटी देऊन सुरू असलेले निपुण भारत संदर्भातील शिक्षकांचे प्रशिक्षण वर्ग आणि सुरू असलेल्या शाळा बंद पाडल्या. सकाळी new arts, commerce and science महाविद्यालय येथून मोटारसायकल रॅलीला सुरुवात झाली. यावेळी जुनी पेन्शन आणि इतर न्याय हक्काच्या मागण्या मान्य होण्यासाठी जोरदार घोषणाबाजी केली गेली. ही rally Delhi gate, Chitale road, Sarjepura मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. तर सुरू असलेल्या सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या धरणे आंदोलनामध्ये रॅलीतील सर्व शिक्षक सहभागी झाले.
येत्या काळामध्ये जर आमची ही जुनी पेन्शनची जी काही मागणी आहे ती जर मान्य झाली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहोत. मागच्या चार पाच वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं नऊ दिवसाचं आणि त्या ठिकाणी आम्हाला समितीचं गाजर दाखवलं, त्याचबरोबर आजपर्यंत त्या समितीचा अहवाल आलेला नाही. येत्या काळामध्ये जर जुनी पेन्शन मिळाली नाही तर चालेल, परंतु जे काही आमदार लोक आहेत त्या आमदार लोकांची पेन्शन त्या ठिकाणी बंद झाली पाहिजे. जे न्यायिक विभाग आहे त्या न्यायिक विभागाची दोन हजार पाच नंतर या न्यायिक विभागाला पेन्शन दिली जाते, परंतु आमचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू यांना पेन्शन दिली जात नाही. तर फक्त एकच काम करा, राज्य शासनाला म्हणा या आमदार लोकांची आणि या न्यायिक विभागाची पेन्शन बंद करा, तरी आम्हाला या ठिकाणी आम्ही ते आंदोलन मागं घेऊ. परंतु जोपर्यंत तुमची पेन्शन बंद होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील आणि आम्हाला त्या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी जुनी पेन्शनच दिली पाहिजे अशी मी जुनी पेन्शन कोर कमिटीच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
शासकीय निमशासकीय कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीनं बेमुदत संपात आम्ही उतरत आहोत. आजपासून बेमुदत संपामध्ये आहे. जिल्हाभरामध्ये सगळ्या शाळा आम्ही या ठिकाणी बंद केलेल्या आहेत. काही ज्या थोड्याफार शाळा चालू असतील त्या सुद्धा शाळा आम्ही बंद करणार आहेत. प्रमुख मागणी आहे या ठिकाणी शाळांचं खाजगीकरण आणि कंपनीकरण ही एक प्रमुख मागणी आहे. दुसरी प्रमुख मागणी आहे की सर्वांना जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. शासनानं मागच्या संपामध्ये आम्हाला फसवलंय, आता आम्ही फसणार नाही. मागचा जो संप झाला, सात दिवस संप चालला, आठव्या दिवशी संप आम्ही बंद केला, पण तो संपामध्ये आम्हाला काही मिळालं नाही. यावेळेस मात्र जर या संपामध्ये आम्हाला फलित मिळालं नाही तर आमची तयारी आहे, हा संप दहा दिवस चालू, वीस दिवस चालू, एकेकाळी दीड महिना संप चालला होता, महिनाभर संप चालला तर आम्ही संपामध्ये उतरणार आहोत आणि जुनीच पेन्शन आम्ही मिळवणार आहोत. जर या सरकारने ऐकलं नाही तर आम्ही सगळे जर पुन्हा एकदा नागपूरला आणि मुंबईला जाणार आहोत, रस्त्यावर उतरणार आहोत. अशा प्रकारच्या ठिकाणी आम्ही नम्रपणे मागणी करत आहोत. आम्हाला जुनी पेन्शन योजना सगळ्यांना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राज्यव्यापी संपाचं आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. बेमुदत संप आहे. या ठिकाणी अहमदनगर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ असेल, त्याचप्रमाणे शिक्षक संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, जिल्ह्यातील माध्यमिकांची जवळजवळ पंधरा हजार शिक्षक या ठिकाणी आहेत आणि पंधरा हजारामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. आज जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे शंभर टक्के या ठिकाणी शाळा बंद आहेत आणि जुनी पेन्शन योजना अठरा प्रमुख मागण्या या ठिकाणी अठरा प्रमुख मागण्यामध्ये शिक्षकांना कॅशलेस या ठिकाणी निवृत्तीवेतन बरोबरच कॅशलेस या ठिकाणी पेन्शन योजना जी असते त्याप्रमाणे त्या ठिकाणी आम्हाला मेडिकल सुविधा मिळाली पाहिजे. ते दहा वीस तीस प्रमाणे या ठिकाणी आसूचित प्रगती योजना मिळाली पाहिजे. या दोन हजार बारापासून येणे तेणे कारणाने या ठिकाणी शाळेवरती हजारो पदं रिक्त आहेत. पवित्र पोर्टलच्या माध्यमामधून ती पदं भरली जातात, परंतु गेली पोर्ट पवित्र पोर्टल दोन वर्षापासून बंद आहे आणि हजारो पदं या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये रिक्त आहेत. ते पदं ताप तात्काळ भरली पाहिजेत असे अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आम्ही राज्यामध्ये हे आंदोलन सुरू केलेलं आहे. मला खात्री आहे या ठिकाणी जुनी पेन्शन योजना मिळेपर्यंत आमच्या सर्व संघटना या ठिकाणी एकमुखानं या संपामध्ये सहभागी आहेत.
महाराष्ट्र राज्यात सर्व कर्मचारी आणि सर्व शिक्षकांच्या वतीने आज हा राज्यव्यापी संप जाहीर झालेला आहे. या संपामागे शिक्षकांचं, कर्मचाऱ्यांचं हितच आहे. जर शासनाने योग्य निर्णय घेतला नाही तर हा संप चिघळू शकतोय. एकीकडे तुम्ही आमदारांना, खासदारांना पेन्शन देता, तुमच्यासाठी सर्व निधी उपलब्ध होतो आणि जे रोजगाराने किंवा ज्याप्रमाणे आपले शिक्षक शिक्षकांचे जे कामं आहेत आणि ज्याप्रमाणे शासनाच्या हितासाठी शिक्षक कर्मचारी काम करतात त्यांच्यासाठी तुमच्याकडे निधी नाही, हा घोर अन्याय आहे. आणि ज्या चौदा, सतरा, अठरा अशा मागण्या आम्ही घेऊन येतो आहे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पर्याय आम्हाला आझाद मैदान आणि पर्याय तुमचं घर गाठावं लागेल. आणि तुमच्या घरासमोर जर आम्ही बसलो तर तुमच्या घरातून बाहेर निघणं बंद होईल आणि तेव्हा तुम्हाला आमचा जो अन्याय होत आहे तो अन्याय तुम्हाला कळेल. त्यामुळं हा बंद, हा संप चिघळायच्या आत आम्हाला कागद द्या आणि या कागदात जोपर्यंत कागद मिळत नाही तोपर्यंत संप चालू राहील. अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने सर्व शिक्षक या संपामध्ये सहभागी आहेत. शिक्षक एकजुटीचा या ठिकाणी विजय झालेला आहे आणि शासनाने लवकर आपली भूमिका जाहीर करावी.
यामध्ये मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य सुनील पंडित, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, जुनी पेन्शन कोर कमिटीचे राज्य सचिव महेंद्र हिंगे, सुनील गाडगे, विठ्ठल उरमुडे, बाबासाहेब बोडखे, शिरीष टेकाडे, प्रसाद शिंदे, राजेंद्र लांडे, शेखर उंडे, अन्सार शेख, सुनील गाडगे यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.